माझे नाव ज्ञानेश्वरी राजेभाऊ गिरी. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अडगाव दराडे येथे इयत्ता 5वीत शिकत आहे. आज मी माझं आवडता वैज्ञानिक या विषयावर बोलणार आहे. माझा आवडता वैज्ञानिक म्हणजे भारताचे महान शास्त्रज्ञ आणि राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam. त्यांना भारतीय मिसाईल मॅन आणि जनतेचे राष्ट्रपती म्हणून ओळखले जाते. त्यांचा जन्म 15 ऑक्टोबर 1931 रोजी तमिळनाडूमधील रामेश्वरम या छोट्या गावात झाला. त्यांचे घर गरीब होते. लहानपणी ते सकाळी शाळेत जात, पण पहाटपासून वर्तमानपत्र वाटून मग अभ्यास करायचे. एवढ्या अडचणीत असूनही ते नेहमी म्हणायचे, माझी स्वप्न मोठी होत, मी नक्की काहीतरी करणार. एकदा त्यांच्या शिक्षकांनी शाळेत पक्ष्यांबद्दल शिकवले. शिक्षकांनी आकाशाकडे बोट दाखवत सांगितले, पक्षी आकाशात कसा उडतो तो बघा. पण वर्गाच्या खिडकीतून आकाशात दिसत नव्हतं. तेव्हा शिक्षकांनी सर्व विद्यार्थ्यांना समुद्रकिनारी नेलं आणि म्हणाले, बघा पक्षी आपली पंख कशी पसरून उंच जातो. त्या दिवशी लहान अब्दुल कलाम यांच्या मनात एक बीज पेरलं गेलं. त्यांना वाटलं, जर पक्षी आकाशात उडू शकतो तर माणसाने नाही त्याच. आणि त्यांनी ठरवलं, मी मोठा झाल्यावर आकाशात जर पक्षी आकाशात उडू शकतो तर माणसाने का नाही त्यांचं. आणि त्यांनी ठरवलं, मी मोठा झाल्यावर आकाशात उडणाऱ्या यंत्रांचा अभ्यास करणार, रॉकेट्स आणि मिसाईल करणार. आणि खरंच त्यांनी हिरवून खरी झाले. मोठं झाल्यावर त्यांनी मिशन शिकवले आणि देशासाठी अग्नी व पृथ्वी अशा क्षेपणास्त्रांची निर्मिती केली. त्यांनी भारताच्या अग्नी शक्ती बनवण्यात मोठं योगदान दिलं, म्हणून त्यांना मिसाईल मॅन ऑफ इंडिया हे नाव मिळालं. सन 2002मध्ये ते भारताचे राष्ट्रपती झाले. पण ते फक्त राजकारणी राष्ट्रपती नव्हे, तर जनतेचे राष्ट्रपती. त्यांनी नेहमी मुलांशी संवाद साधला. त्यांचा एक प्रसिद्ध विचार मला खूप आवडतो. स्वप्न ती नसतात जी आपण झोपेत पाहतो. स्वप्न जी नसतात ती आपण झोपेत पाहतो. स्वप्न ती असतात जी आपल्याला झोपायला देत नाहीत. स्वप्न ती असतात जी आपल्याला झोपायला देत नाहीत. म्हणून माझा आवडतो वैज्ञानिक म्हणजे डॉक्टर APJ Abdul Kalam. यांनी आपल्याला शिकवलं की गरिबी अडचण नाही, मेहनत आणि जिद्द असेल तर आपण उंच भरारी घेऊ शकतो. मी शेवटी एवढंच म्हणेन, स्वप्न बघा, स्वप्नावर विश्वास ठेवा. स्वप्न बघा आणि स्वप्नावर विश्वास ठेवा आणि ते पूर्ण करण्यासाठी मेहनत घ्या. हाच खरा डॉक्टर कलाम यांचा संदेश आहे. धन्यवाद.